सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचा रायगडच्या मूर्तिकारांकडून सत्कार करण्यात आला आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर आणलेली बंदी शिथिल केल्याबद्दल राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री तथा रायगडचे संपर्कमंत्री नामदार आशिष शेलार यांचा रायगड जिल्ह्यातील समस्त मूर्तिकारांतर्फे सत्कार सोहळा हमरापूर विभाग गणेश उत्कर्ष मंडळातर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळेस मंत्री आशिष शेलार यांनी उपस्थित जिल्ह्यातील मूर्तिकारांना संबोधताना सण उत्सव नेहमी साजरे करण्यासाठी भाजप पक्ष मूर्तिकार जनतेच्या पाठीशी असल्याचं सांगितलंय. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. आर्थिक संकटात सापडलेल्या मूर्तिकारांना न्याय देण्याचं काम आशिष शेलार यांनी केलं आहे. पर्यावरण विषय आणि मूर्तिकारांची जी काही समस्या आहे त्याला एक नाजूक समतोल निर्माण झाला, परंतु या सर्व बाजूंनी मंत्री आशिष शेलार यांनी पाहिलं आणि तज्ज्ञांच्या सोबत बैठक घेतली आणि त्या बैठकीनंतर त्यांनी आपल्या हजारो कामगारांना न्याय मिळाला आहे असं मत भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी मानले आहे. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपले विचार मांडताना मंत्री आशिष शेलार यांचे या ठिकाणी आभार देखील मानले आहे.
मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आशिष शेलार साहेबांमुळे हजारो कारागीर, हजारो कामगारांचा आज न्याय मिळाला आहे. मी त्यांचा
आशीर्वाद मोदीजींच्या मागे 100% आलेला आहे. आणि मग तो प्रतिज्ञापत्र आणि काकोडकर साहेबांचा आयोग आम्ही घेऊन गेलो. न्यायालयाला सुद्धा पर्याय राहिला नाही आणि मग ते कर्तव्य करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं की पीओपीच्या मूर्त्या आता बनवू शकता, डिस्प्ले करू शकता, विकू शकता, पूजनात आणू शकता. हे कोर्टाच्या तोंडूनच आपण मिळवलं आणि बंद युद्ध तिथे थांबलं नाही, मग ते.